नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाठीमागे जे कांदा पीक पाहताय तर कांदा पिकाला जवळजवळ आता 2.5-2.75 महिन्याची अवस्था झाली. तर कांद्याला आपल्याला या ठिकाणी फुगवणीची अवस्था सुरुवात झाली. तर फुगवणीचं ॲप्लिकेशन देत असताना कोणतं देणं गरजेचं आहे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने फायदा पडेल, त्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. या ठिकाणी जवळजवळ कांदा 2.25, 2.5, 2.75 महिन्याचा काही काही ठिकाणी झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला फुगवण्याची अवस्था आहे. तर फुगवणीची अवस्था देत असताना या ठिकाणी आपल्याला पोटॅशयुक्त जे ग्रेड असेल ते जाणं गरजेचं आहे. त्या निश्चितच या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी 0050 प्रति 10 किलो या पद्धतीमध्ये द्यायचे. त्याचबरोबर आपटेकचे ज्या लिक्विड फॉर्ममध्ये जे आपटेक आहे ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे. अर्थातच मार्केटमध्ये अवेलेबल असणारं जे के आपटेक लिक्विड फॉर्ममध्ये आहे ते आपल्याला या ठिकाणी देऊन घ्यायचे आहे. 0050 10 किलो, त्याचबरोबर के आपटेक 1 लिटर या पद्धतीमध्ये आपल्याला या पाटपाण्याच्या माध्यमातून द्यायचे. त्याच्यानंतर फुगवणीची सुद्धा अवस्था आपण स्प्रेच्या माध्यमातून वरून सुद्धा घेऊ शकता. तर वरून फवारणी करत असताना फुगवणीच्या स्टेजमध्ये या ठिकाणी आपल्याला गोदरेजचं जे डबल आहे ते आपल्याला या ठिकाणी फायदेशीर काम करणार आहे. किंवा या ठिकाणी कृषीटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं जे सायझर आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता, चांगल्या पद्धतीमध्ये काम करणार आहे. किंवा एक अजून तिसरा ऑप्शन जर म्हटला तर निश्चितच या ठिकाणी 0050 आहे ते सुद्धा आपण या फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी घेऊ शकता. त्याचबरोबर हे तिन्ही जे सांगितले तिघांपैकी एक आपण या ठिकाणी वापरू शकता. कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशकाबरोबर याची महत्त्वाची फवारणी आहे ती करून घ्या. त्याचबरोबर आता जवळजवळ 2.25 2.5 महिन्याचे झाल्यानंतर या ठिकाणी लालकोळीचा प्रादुर्भाव जाणार आहे. तर लालकोळीच्या प्रादुर्भावासाठी या ठिकाणी ओमाईट असेल धानुकाचं ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना आळी अंडीनाशक म्हणून जे काम करणार आहे, लालकोळीचे जे अंडी असेल त्यासाठी आपल्याला या ठिकाणी सेलक्रॉन ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या. आणि बुरशीनाशक म्हणून साधे साधे या ठिकाणी असणारं जे स्वाधीन आहे ते वापरा आणि सांगितलेले ज्या ग्रेड आहेत ते आपल्याला या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून वापरून घ्या की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा पडेल. निश्चितच ही महत्त्वाची माहिती आहे. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.